मेळघाट क्षेत्रातील स्वयं सहायता महिला बचत गटाच्या उत्पादनाला मेळघाट हाट विक्री केंद्राच्या माध्यमातून उत्पादित वस्तू व साहित्याला हक्काचे व्यासपीठ मिळाले आहे महिलांच्या सशक्तीकरणासाठी अशा अभिनव उपक्रमांना सर्व स्तरावरून प्रोत्साहन द्यावे असे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण वस्त्रोद्योग संसदीय कार्य तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी येथे केले जिल्हा वार्षिक के योजनेतून जिल्हा परिषद महिला आर्थिक विकास महामंडळ व महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोत्ती अभियान यांच्या संयुक्त विद्यमानाने येथील सायन्स कोर हायस्कूलच्या प्रांगणात महिला बचत गटाचे उत्पादन विक्री केंद्राचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी पालकमंत्री पाटील मिळाले आदिवासी क्षेत्रातील हक्काचे विक्री केंद्र आहे या मॉलच्या माध्यमातून उत्पादित वस्तू थेट ग्राहकांना विक्री करून बचत गटातील महिलांच्या उत्पादनात वाढ होणार आहे या ठिकाणी ग्राहकांना वन औषधी बांबूंपासून बनवलेल्या कलाकसुरीच्या वस्तू जंगली मेवा मध्ये यासारख्या वस्तूंची खरेदी करता येईल आदिवासी महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी महिला बचत गटांना प्रोत्साहन देऊन आदिवासी क्षेत्रात जास्तीत जास्त बचत गटाचे निर्माण करावे कला कौशल्य तसेच ग्राहकांच्या मागणीनुसार उत्पादन वाढून त्यांना बाजारपेठ मिळून देण्यासाठी प्रशासनासोबतच स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घेण्याचे आवाहन त्यांनी केले ब्युरो रिपोर्ट अमरावती ब्रेकिंग एक अभिनव उपक्रम महिला विकास महामंडळ आणि अमरावती जिल्हा नियोजनच्या वतीने जिल्हा परिषदेने पुढाकार घेऊन जो केला तो अप्रतिम प्रकल्प बघण्यासाठी गेल्या दोन तीन प्रवासामध्ये मी यायचा प्रयत्न करतो त्यांचं सेटिंग चाललं होतं सगळं कारण इतकं त्यांनी ॲडव्हान्स केलं आहे अध्यावत केलं आहे की बारकोड ही म्हणजे आता शहरामध्ये सुद्धा एखाद्या मोठ्या दुकानामध्ये याची व्यवस्था नसते आणि त्यामुळे त्या प्रत्येक प्रवासात ते म्हणायचे की पुढच्या वेळेला आपण बघू आज त्याचं उद्घाटन झालं मला खूप आनंद झाला प्रामुख्याने देशातल्या महिलांना अशा प्रकारच्या उद्योगाचं प्रशिक्षण देणं भांडवल देऊन माल उत्पादन तयार करायला लावणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केट देणं मार्केट नसेल तर त्या डिस्करेज होतात ही फार मोठी आवश्यकता याचं कारण जवळजवळ एकशे एक्केचाळीस कोटीच्या देशामध्ये डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट हा निसर्गाचा मोठा चमत्कार आहे की कुठल्याही जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस बावन्न नसतं तर बरोबर फिफ्टी फिफ्टी महिला असणारी ही सगळ्या देशामध्ये सत्तर कोटी महिला ही एका अर्थाने आपल्या देशामध्ये आयडल आहे तिला घर या विषयाचं इतकं व्यवधान आपण दिलेलं आहे की तिची जी क्रयशक्ती आहे काम करण्याची जी शक्ती आहे विचार करण्याची शक्ती आहे त्यातून खूप वेल्थ क्रिएट होऊ शकते आणि त्यामुळे देश श्रीमंत व्हायचं असेल माणसं श्रीमंत व्हायचं असतील तर महिला तिच्या पायावर उभं राहायला पर्याय नाही हा खूप उत्तम उपक्रम आहे मी त्यांना सी एस आरच्या माध्यमातून मदत करायची ठरवलं आहे मी त्यांना असं म्हटलं आता ऑपरेटिंग पार्ट मी हळहू ठरवेन की उदाहरणार्थ विक्री एखाद्या गोष्टीची त्यांनी चाळीस रुपये किलो करणं परवडत असेल तर त्याच्याऐवजी दहा टक्के जास्त म्हणजे चव्वेचाळीसने जा करायची वरचे दहा टक्के मी त्यांना मिळून देणार म्हणजे त्या महिलेला बरे पैसे मिळाले की ती एन्करेज होले अच्छा पैसा मिळतो आहे असं एक उत्तम झालेलं आहे मी अमरावतीकरणं अशी मी आज खूप खरेदी केली आणि ती मी सरळ माझ्या कोल्हापूरच्या घरी घेऊन जाणार आहे पण आपणही सगळ्यांनी खरेदी करून त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे